आता एक महत्त्वाची बातमी हाती येते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना तुरुंगातून फोन करणाऱ्या कैद्याने कोट्यवधी रुपयांची मागणी केली होती आणि जीवे मारण्याची धमकी देत होती. या कैद्याला काल सोमवारी रात्री नागपुरातून विमानाने आणून हिंडलगा कारागृहात त्याची रवानगी करण्यात आली आहे. नागपुरातून आतंकवादी अकबर पाशा याला विमानानं बेळगावात आणण्यात आलंय. पाशाचे दहशतवादी संघटनांशी संबंध आहेत. नुकतेच बेळगाव न्यायालयाच्या आवारात जयेश पुजारी या कैद्याने पाकिस्तान समर्थक घोषणा देत हिंडलगा कारागृहातून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या कार्यालयामध्ये फोन करून 200 कोटी रुपये मागितले होते आणि पैसे न दिल्यास जीवे मारू अशी धमकी दिली होती. या पार्श्वभूमीवर अकबर पाशा आणि जयेश पुजारी याला नागपूर पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली. नागपूर पोलिसांनी जयेश पुजारीला काही दिवसांपूर्वी हिंडलगा येथे पाठवलं होतं. आता अतिरेकी अकबर पाशा याला नागपूर मध्यवर्ती कारागृहातून विमानानं बेळगावात आणून कडक पोलीस बंदोबस्तामध्ये हिंडलगा कारागृहात त्याला पाठवण्यात आलंय. अकबर पाशा याचा बेंगळुरू येथील खासगी वैद्यकीय महाविद्यालय स्फोट प्रकरणात हात असल्याचं सांगण्यात येत आहे.